नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीनचे कटलेट. तर हे एवढे सोयाबीन घेतले आहेत. आता हे मी गरम पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. सोयाबीन कटलेटसाठी आपण हे सोयाबीन तर भिजत घातले होते, तर त्यासोबत आणखी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, उकडलेले 2 बटाटे, थोडासा रवा, एक वाटीभर बेसन हे चाळून घेतलंय दोनदा, हिंग, हळद, लाल मिरची पावडर, लसण आल्याची पेस्ट, जिरा पावडर, धना पावडर, स्वादानुसार मीठ आणि आपल्याला भाजून घेण्यासाठी थोडंसं तेल लागणार आहे. चला आता आपण करायला सुरुवात करूया. भिजत घातले होते मगाशी, हे असे छान असे पिळून घ्यायचे, त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं. मी असे सगळे पिळून काढते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. हे भिजलेलं सोयाबीन आहे, हे सगळं मी मिक्सरमध्ये टाकून क्रश करून घेते. आता हे आपण मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे उकडलेले बटाटे आहेत, हे किसणीने किसून घेऊया. आता आपण त्यात बेसन टाकून घेऊया. हे पहा, 2, 3, 4, हे पोहे खायचा चमचा आहे, 4 चमचे बेसन घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये जाऊ द्या कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. थोडी कोथिंबीर मी चटणी करण्यासाठी ठेवणार आहे, ह्याच्याबरोबर खाण्यासाठी जी चटणी आपल्याला करायची आहे त्यासाठी ठेवते. धना पावडर, जिरा पावडर, लसण आल्याची पेस्ट, हळद, हिंग. तर ही लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलं जर खाणारी असतील घरात तर हे तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी ठेवा. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. एक मेन राहिलं आपलं मेन इन्ग्रेडियंट मीठ, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता व्यवस्थित सगळं कालवून घ्यायचं आहे. चला आता हे मी सगळं मिक्स करून घेते. पहा, थोडंसं सैलसर वाटत आहे. मी मगाशी 4 चमचे बेसन घेतलं होतं ना, थोडंसं ठेवलं होतं 2 चमचे, तर ते पण सगळं घालून घेऊया. आणि आता बेसन आहे तर आपण त्याच्यामध्ये 4 दाणे ओव्याचे पण टाकून घेऊया. हे पहा, हातावर क्रश करून घेतलंय.
तो टाकून घ्यायचा. याच्यात पाणी अजिबात घालावं लागत नाही, कारण सोयाबीनचा याचा थोडासा ओलावा असतो आणि कांदा, टोमॅटो, आपलं उकडलेला बटाटा त्याचा ओलावा असतो, त्याच्यामुळे आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज नाही. माझ्याकडे असे वेगवेगळ्या आकाराचे मोल्ड आहेत, तर मी त्याच्या साहाय्याने वेगवेगळ्या शेपचे करून घेते. तर आधी काय करायचं आहे आपल्याला, रवा असा टाकून घ्यायचा, त्याच्यावर मोल्ड ठेवायचा किंवा आधी हे ठेवून घ्या असं, आणि मग त्याच्यावर मोल्ड ठेवायचा आणि कट करून घ्यायचा. तर आपल्याला हव्या त्या शेपमध्ये करून घेता येतं. आणि आपल्याला आता दुसऱ्या बाजूने पण रवा टाकायचा आहे, याच्यात तो भुरभुरून घ्यायचा असा असा छान शेपमध्ये झाला आहे. किंवा काय करायचंय, दोन्ही बाजूने आपण आधी याला रव्यामध्ये घोळवून घ्यायचं असं, किंवा कुठलाही शेप न देता अशाच गोल शेपमध्ये जरी केले सगळे तरी चालू शकतं. हे बाकीचं काढून घ्यायचं. आणि जाडी पण याची किती ठेवायची तुमच्यावर आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं. बर्थडे पार्टी लहान मुलांची तुमच्या घरात काही असेल, अशी लहान मुलं तुम्ही बोलवणार असाल छोट्याशा पार्टीला, तर त्यासाठी असे स्नॅक्स म्हणून तुम्ही करू शकता. हे पहा, असे गोल साधे सिंपल कटलेट सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मी हे शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला जर तळलेलं चालत असेल तर तुम्ही तळूनही घेऊ शकता, डीप फ्राय सुद्धा करू शकता. पहा, गॅसवर मी आता हा पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. चांगला व्यवस्थित गरम झाला की मग आपण हे केलेले कटलेट आहेत हे त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. हे पहा, आता तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण हे आता वरून ठेवून देऊया. आणि झाकण ठेवून मस्त असे शिजवून घेऊया. पहिले मंद आचेवर शिजू द्यायचे आहेत. काही जर समजा एखादा दुसरा जाड असेल तर तो आतमधनं कच्चा नाही राहता कामा. चला पाहूयात कसे झालेले आहेत. आता आपण हे पलटून घेऊया.
हे पहा, झालेत, किती सुंदर झाले आहेत, दिसतायत छान. आता याच्यावर परत आपण झाकण लावूया आणि छान परत शेकून घेऊया. चला तर हे कटलेट आपले छान भाजून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये दुसरी बॅच टाकून घेऊया. मी हे सगळे गोल आकाराचेच बनवले. तर परत याला झाकण ठेवूया. आपले बाकीचे कटलेट भाजून होत आहेत तोपर्यंत आपण काय करूया, चटणी करून घेऊया. हे ओलं खोबरं आहे, ओलं खोबरं घेते आहे मी. डाळे घ्यायचे आहे, अंदाजे घेते मी असे एवढे. धने हे 2 चमचे, 3 हिरव्या मिरच्या, लसण आल्याची पेस्ट, कोथिंबीर, जिरा, स्वादानुसार मीठ. चला आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आपली चटणी रेडी झालेली आहे. चला आता मी ह्याच्यामध्ये काढून घेते. तुम्हाला हवी तशी त्या प्रमाणात पाणी घालून करा. साधारण अशी कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. चला तर माझे हे कटलेट एवढे रेडी झाले आहेत. आणखी काही इथे चालू आहे. तर हे पहा, ही चटणी आणि कटलेट. हे पहा, मी एक तोडून दाखवते तुम्हाला. गरम आहे अजून. एकदम छान खुसखुशीत झालेला आहे. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? आवडली का? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.